डायरेक्ट म्हणेन मी तिले I love you, तेही मला म्हणल I love you.
I love you. हा.
साल्या डायरेक्ट लग्नच करून टाकतो. पण लग्न होईल का माझा? साला खाली पिली माणूस हा. काम धंदे काहीच नाही आहे. नाही, आजच्या जमान्यात खाली पिली पोराले काही पोरगी भेट नाही, लग्न काही हो नाही. बस एखादा माणूस पाहतो, त्याच्या घरी काम धंद्याला लागतो, दोन पैसे कमवतो आणि मग लग्न करतो. चला पण बकरा भेटला पाहिजे ना आपल्याला. का बे बापा, हा वासच आहे सहन माणसाले.
हा.
अबे भाऊ, अबे भाऊ इकडे ये, अबे भाऊ इकडे ये.
का पाहू पाहू म्हणतेस बे? नाही का पाहू म्हणते? अरे का पाहण्यालायक आहे बे तुझ्याकडं? सप्पा तर वरपल्या दुधीसारखा दिसतेस तू. हा? का पाय म्हणतेस बे तू?
बाबा, बाबा,
ए बापा.
भाऊ भाऊ म्हणलं भाऊ.
आता कोटी जाऊ बे? अबे आता इकडून आला, आता इकडे जात होतो, आता कुठे जा म्हणतेस तू मला? इकडे जाऊ तिकडे जाऊ लावून राहिला मगापासून. हा?
अबे अबे याची काय बॅटरी का उलटी आहे का बे? चला मी फक्त भाऊ म्हणलो तर हा पाहून जाऊ म्हणते. नाही, याची कॅसेट खराब आहे.
कॅसेट खराब आहे.
हा साला उलटा बैला दिसत आहे. नाही, एक काम करतो, कामाचा बोलतो बाबा आपण. काय नाही, मी कामाच्या शोधात आहो.
का तुझ्या बाबाच्या शोधात आहे? अबे तर तुझा बाप माझ्याकडे कसा राहणार आहे बे? तुझा बाप तुझ्या जेवढं सांभाळून नाही ठेवता येत का? तुझा एवढा डोका दुखते तर एखादी बाप घेऊन टाक. चला मारे बाप मागते ते तिथे तुझा बाप घेऊन येतो.
साला बाप आला त्याचा काही समजत नाही मला. काम काम आहे का एखादा काम? कामाच्या शोधात, कामाच्या.
अबे तर तुझा मामा माझ्याकडे का करणार आहे? तुझा मामा तुझ्या मायले विचार, तुझा मामा तुझ्या मामीले विचार, तुझा मामा माझ्याकडे का करणार आहे बे?
आता मला राग येत आहे, आता मला राग आला.
ए मरते या.
मला वाटते याले मिरगी येत असेल. मला याला का नव्हता
अरे या उलट्या बैऱ्या बाई बया होतो का का बाबाजी? एखादा मामा आहे का तुमच्याकड?
त्या कामाच्या शोधात आहे. माझ्याकडे कामाला काही कमी आहे का? अरे माझ्याकडे भरपूर काम आहे, भरपूर. एक चांगला काम आहे माझ्याकडे, पूर्ण 30,000 रुपये भेटतील. 30,000.
किती?
30,000.
30,000?
हो.
अबे साला महिन्याचे 30,000.
अरे मी काम सांगतो पहिलं ते आहे. पण काम असं आहे, रात्रीची वेळ आहे, माझ्या गाडीचे लाईट गेली आहे आणि मी शिकारीसाठी जात आहे. लाईट गेल्या असल्यामुळे फक्त टाच घेऊन माझ्या गाडीच्या समोर धावायचा. 30,000.
तुमच्या गाडीची लाईट गेली आहे, गाडी सुरू कराल मी समोर धावीन. बे बैताड बेलण्या, बे पोंगाळ्या, बे बैऱ्या उलटिया, मले का पागल समजतेस का बे?
अबे तर गागलच लावणार ना, आणखी कोणी गागल लावून येते? हा? हा? कोणी गागल लावून येते?
कोणता बैरा भेटला बे मला बाबाजी, मले का मारतेस का तू? कोणी काम का?
एक नंबर दिसते,
अबे जोराना टोचते,
एक नंबर दिसते,
अबे जोराना टोचते,
एक नंबर दिसते.
अबे जोराना टोचते.
अरे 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 अरे, काय झालं, काय झालं? अरे काय, कशाला तुम्ही मारापिटी करता? अरे अरे बोला, का रे, तू मला घ्यायला येणार होतास का, आलास का नाही? हा?
अरे तुला न्यासाठी चालला साला, पहिले नाही का तिकडे रमदाडलो ना, हा साला डुकर गेला आडवा, हा डुकरेला.
हा कोण आहे? हा?
का तुला फोन पाहिजे? अरे माझा फोन घरीच राहिला. भाऊ तुझ्याकडे फोन दे बरं, बाईला बोलायचं आहे म्हणजे फोनवर.
म्हणजे बाबाचे भाऊ.
घमसाव घमसाव.
अबे अबे मी फोन देईन नाही तर मोबाईल देईन. मी सोन्या उलट्या पहिल्या. अबे हे माझी मेवणी हो.
माझ्या घरची पाहुणी हो, माझ्या घरच्या पाहुणी तिने लाज शरम आहे का नाही? तिकडं हो, माझ्या घरची पाहुणी हो. ये पाहिजे. अरे मी तुझ्या घरी नेतो न दुधाचे वडे चारतो, न काही चारतो, बोलू नको, चल माझ्या घरी.
दुधाच्या वेळेस अर्थ
अरे बाबाजी,
जाऊन का
हे आहे ना, हे माझी सगळी पाहुणी हो.
का तुझे मेवणी हो?
मेवणी हो.
मग मला नाही सांगता आला का? मला वाटलं माझ्या घरची पाहुणी होत, आता गेले घरी नेतो न दुधाचे वडे चारतो म्हटलं.
हा पुरा उलटा आहे.
काय नाव आहे तुझं?
माझं नाव चंदा.
दोनदा? अरे मला का बहिरा समजल्या का मी दोनदा सांगासाठी? एकचदा सांगा, मला चांगला आवाज येते, माझे कान पातळ आहे, पातळ.
संजय, याची कोणती बिमारी काही समजून नाही राहिली. साला बोलला सीधा काय ते उलटा. हो, तू सांभाळून राहील.
हो बरं बरं, हो
तुझं नाव काय? नाव?
माझं नाव दोनदा.
चंदा.
हा? चंदा? एक नंबर आहे तुझं नाव. खरंच तू चंद्रासारखी दिसते, असा वाटते वरतून चंद्र खाली टुबुक न पडला.
तू कुठे पडला?
कामधंदा कोणता करते?
मी लावणी करते.
का लावालावीचे धंदे करते?
म्हणजे तू दोघली बाई आहे, झगडेवाली बाई आहे, ज्याच्या त्याची रे त्याच्या येती. अरे बापरे,
बे भोकनिया. अबे बैर्या, तुले का सांगते ना, तू काय ऐकते रे? अबे लावणी लावणी आपली.
का त्या बांध्यामध्ये जाऊन लावते
वे
अबे ते आपला ते का मध्ये त्याला हात ते लावा लावी लावा लावी.
अच्छा अच्छा, लावणी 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 लावणी. ते एवढ्या जातू सांगायची काही गरज आहे का? भले का बहिरा समजल्या का बाई? आपल्या कानाचा पसारा जाऊ दवाखान्यात जाऊ, ते जाऊ दे.
या या माणसाशी थोडा वेळ राहिलो ना बोललो तर आम्हा दोघांना नाही का ताप येते.
कुठे
इकडे ये.
काही नाही, आपलीच गलती आहे. आपण का म्हणून ताप म्हणून त्याने साप ऐकलं. ए
पागल माणूस आहे हा.
ए बैरिया, काही नाही, आम्हा दोघांना का साप येत आहे.
ताप येत आहे.
अबे तर तुम्हाला ताप येते तर तसा सांगा ना बे. मला वाटलं साप आला, किती जोरात भेटलो मी. काही माणूस की आहे का नाही बे तुमच्यामध्ये? चांगला बोलता नाही येत का तुम्हाला? ती जाऊ द्या बाई, तुझ्यासारख्याच बाईची मला खूप गरज आहे. तुझ्यासारख्या बाई आमच्या वाड्यावर येते नाच गाणं करायसाठी वाटतं तेवढा तुला पैसा देईन, पैसा.
म्हणजे तुझा काय नवस आहे का बा ती?
का बाई जवस खाते? हो बाई, तू जवस खाते?
जवस खाते, जवस जवस खाते.
अरे जवसच का, तुले तर पुऱ्या खांडाच्या खांडा देईन सुपारीचा चोप देईन चोप मुठभर जांभाळ्या उपसतले खायचो. तू काही काळजी नको करू, फक्त तू एकदा वाड्यावर आमच्या नाच गाणं करायसाठी ना.
जांभळ्या उपसत खाते.
माझ्याकडे असे तसे नाही, तू चांगले काम करणारे माणसं आहेत, त्याचं नाव ऐकलं तर थरथर थरथर कापते ना. नाव ऐकून समजलं ना?
काय नाव आहे हा?
काय नाव आहे?
नाव काय आहे त्याचं?
का म्हणताय?
अबे त्याचा अबे तो बाबा बाबाच्या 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 कोणत्या मेमी
कोणता? अबे तर माझ्या गावाशी तुम्हाला का करायचं आहे बे?
अरे गाव काय आहे त्याचं?
त्याचं नाव खडक सिंग यादव.
कडक सिंग.
खडक सिंग यादव आठवलं का?
हा, आठवलं.
कोण घामची मारली?
नाही नाही नाही, खडकसिंग यादव.
अबे गाढव नाही ना बे, यादव यादव.
जाधव
अबे कामून असे अबे तुम्ही चांगल्या माणसाचा गाढव करून टाकता काय यार.
अच्छा, म्हणजे तुझ्या मालकाचं नाव गाढव आहे.
पाय त्या बाईले तरी चांगला आवाज जाते. आणि तुला किती वेळ त्या सांगून राहिलो, तू एखाद्या चांगल्या कानाच्या दवाखान्यात दाखवून तपासलं बे काना. हा? मी काय म्हणतो, एक काम कर, बाईले वाड्यावर घेऊन ये नाच गाणं करा.
तिला हसायला राहिला आता.
हा?
बाईले वाड्यावर नाच गाणं करण्यासाठी घेऊन ये.
हो आणतो, बाईला वाड्यावर आणतो माझ्या.
बे तुझ्या आईले नाही ना बे, या बाईले वाड्यावर घेऊन ये.
चांगल्या केसा <laughs>
थंड पडला, याले लिंबू भारून आणून देतो.
दवाई.
काय माणूस आहे हा, उलटे दिमागाचा.
माणूस आहे, दिमागच नसेल त्याला तर बाबा येते सुधरण टोंगला माझा आता पायच्या पाय छत्री मारलं माझ्या बाबा.
हं?
हो त्या दिवशी नाही का येते घुसवलं होतं. मी काय म्हणतो, याच्या पाय पागल होतो मी आता.
हा वारला सांगतो चोचल्या गाणं म्हणत होता.
पण याची कोणती बिमारी हो हे शोधीनच साला.